Mahabaleshwar म्हटलं तर निसर्गरम्य पर्यटन स्थळ, महाबळेश्वर म्हटलं तर घनदाट झाडी. मात्र महाबळेश्वरामध्ये हे जे मार्केट आहे या मार्केटचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपण महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. लाँग विकेंड असल्यामुळे आपण इथं बघू शकता मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आपल्याला दिसत आहेत. मुंबई, पुणे असेल, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून इथं लोकं आलेली दिसत आहेत, फिरायला आलेली आहेत. आज खरं तर अतिशय अशी सुंदर क्लायमेट म्हणावं लागेल. अजिबात पाऊस नाही आहे आणि पाऊस नसल्यामुळं पर्यटक मनमुराद प्र प्रमाणे इथं मार्केटमध्ये फिर फिरताना दिसत आहेत. महाबळेश्वरच्या काही गोष्टी आहेत इथं आपण बघू शकता. चेरी बघायला मिळेल आपल्याला महाबळेश्वरच्या बरोबर. आपण जर स्ट्रॉबेरी म्हटली तर त्या स्ट्रॉबेरीला जेवढं महत्त्व आहे तेवढं चेरी पण इथं फ्रेश चेरी मिळते. पर्यटक इथं खरेदी करायला येत असतात. काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलूया. मॅडम, आपण कुठून आलात आणि काय सांगाल महाबळेश्वरबद्दल?
आम्ही कल्याणवरून आलो आहोत आणि महाबळेश्वर आता खूप आहे छान फिरण्यासारखं. आम्ही खूप एन्जॉय करतो इथं.
आजच्या क्लायमेट, खरं तर क्लायमेटमध्ये पावसाळा असून सुद्धा एवढं सुंदर क्लायमेट वाटतं तर. अच्छा
व्हेरी कामिंग नेचर आहे, खूप छान आहे.
अच्छा अच्छा आणखीनही काही पर्यटक आहेत जे इथं शॉपिंग करतायत.
Thank you.
बहुत अच्छा लग रहा है फैमिली
शॉपिंग शॉपिंग क्या कैसे कर रहे हैं आप?
शॉपिंग बहुत अच्छा है यहाँ पे. लाइक बेसिकली जो ये लोकल वेंडर्स है, जो ये लोग सब जूते और सब बनाते हैं. So we have just started, अभी हम देखेंगे और क्या.
अच्छा,
We are here for three nights and four days. So tomorrow, because अभी Saturday, Sunday, Monday, three days bank holidays, so we are chilling.
okay. एकंदर पाहिलं तर पर्यटक फार मोठ्या प्रमाणात इथं आलेले आहेत. साधारण तीन ते चार दिवसांचा लाँग वीकेंड असल्यामुळं पर्यटक महाबळेश्वरमध्ये आपल्याला फिरताना दिसतात, शॉपिंग करताना दिसतात. खरं तर महाबळेश्वरचं जसं आपण म्हटलं की महाबळेश्वरमध्ये फिरायचं म्हटलं तर पॉईंट्स बघायचे, वेगवेगळ्या ठिकाणी बघायची, पण महाबळेश्वरमधली खरेदी करायची जी काही मजा आहे ती फार वेगळीच आहे. मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे काही काश्मीरी शॉल्स असतील, छत्र्या असतील, महाबळेश्वरमधल्या चप्पल्स असतील, फ्रूट्स असतील, व्हेजिटेबल्स असतील, ते आवर्जून इथं पर्यटक आपल्याला घेताना दिसत आहेत. ही ही जी बाजारपेठ आहे या बाजारपेठेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब्रिटिशांच्या काळापासून ब्रिटिश इथं आले, ब्रिटिश इथं वसले आणि ब्रिटिशांनी ज्यावेळेस ब्रिटिशांना वेकेशन लागायचं त्यावेळेस ब्रिटिश हे महाबळेश्वरच्या या भागात येऊन राहायचे. जुन्या काळापासून महाबळेश्वरची हीच ओळख आहे. ही बाजारपेठ आहे, ही फार पुरातन बाजारपेठ आहे. आणि त्यानंतर महाबळेश्वर हे वाढत गेलं, म्हणजे वेण्णा लेक असेल किंवा खाली इथला मेढा बाजूचा रोड असेल, खाली मुंबईच्या बाजूचा रोड असेल, हा वाढत गेला. आता आपण इथं काही शॉप्समध्ये जाऊया. महाबळेश्वर म्हटलं तर चना म्हणजे फुटाणे, शेंगदाणे हे हे घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोक इथं येत असतात. अशाच एका चणे फुटाण्याच्या दुकानात आपण येत आहोत. लोक आवर्जून टेस्ट करतात चणे फुटाण्याची. काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. महाबळेश्वर आणि चणा, सर काय सांगाल आपण?
हम्म, पहिले पण येऊन गेलोय मी इकडे.
ओके,
चांगलं आहे, it's good.
मग इथलं चण्याचं काय वैशिष्ट्य, का आवडतो आपल्याला चणा, काय सांगाल?
टेस्टी आहे, वे व्हेरियस व्हरायटीज आहेत.
ओके
ते ते चांगलं आहे.
मॅडम, महाबळेश्वरच्या चण्याबद्दल काय सांगाल आपण?
अ, ते चणे असे जास्त क्रिस्पी असतात आणि साईजनी पण जरा मोठे असतात आणि फ्लेवर्स आणि व्हरायटी खूप मिळते इकडे, जी बाकी नाही मिळत कुठे.
अच्छा, म्हणजे खास महाबळेश्वरमध्ये आल्यावर चणे तुम्ही आवर्जून घेता का? का म्हणजे आणखीन काय व्हरायटी सांगाल तुम्ही, का आवडतं महाबळेश्वर तुम्हाला?
हो, घेतो घेतो. महाबळेश्वरचं वेदर खूप छान आहे.
वेदर
अच्छा,
आणि अ, पावसाळ्यात तर खूपच सुंदर असतं.
मग आज तर म्हणजे खरा हा पावसाळा चालू आहे.
आज गरमी आहे, आजचा दिवस एकदम खराब आहे.
नाही, पण काल खूप सु- सुंदर वेदर होतं काल.
अच्छा,
खूप फॉग होता, पाऊस होता चांगला.
बर, अच्छा अच्छा.
आज नाही, आज ऊन आहे.
मॅडम तुम्ही काय सांगाल, किती पर्यटक येतात आणि तुमच्या चण्याबद्दल काय सांगाल, किती लोक येत असतात इथं?
तसे खूप लोक येत राहतात.
अच्छा
सीझनच्या टायमिंगमध्ये चांगलं चालतं.
अच्छा,
चना चिक्की, फज वगैरे चांगलं.
तुमच्याकडे काय व्हरायटी कुठल्या कुठल्या गोष्टींची आहे?
पेरी पेरी आहे चण्यामध्ये, पेरी पेरी, क्रीमन ऑनियन, पुदिना, चीज, शेजवान फेमस आहे.
अच्छा, तर साधारण अनेक म्हणजे त्याची आपण गणना करता येणार नाही असे मोठी व्हरायटीज चण्यांची आपल्याला बघू मिळेल बघायला मिळेल की इथं चण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. महाबळेश्वर म्हटलं तर नुसतं पर्यटन स्थळ असेल, परंतु महाबळेश्वरचे चणे फजेस हे खाण्यामध्ये जी वे मजा आहे ती वेगळीच आहेत. म्हणजे पर्यटक जे महाबळेश्वरला येतात ते आवर्जून ताव मारतात त्या चण्यावरती. म्हणजे महाबळेश्वरचे चण्यांचं हेच वैशिष्ट्य आहे असंच म्हणावं लागेल. आणखीन काही गोष्टी आहेत महाबळेश्वरमधल्या, आपण त्या जाणून घेऊया. आपल्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात रजाई दिसत आहेत, काय सांगाल, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे, पर्यटक काय सांगतात आपल्याला?
रिस्पॉन्स अतिशय सुंदर आहे आणि रजई किंवा ब्लँकेट्स आणि दोहर हे आयटम ओन्ली थंडीपुरते न राहता आता ए सी असल्यामुळं वर्षभर लागतात आणि हा एस कोझी रॅप म्हणून आम्ही यु- व- देतो कस्टमरला.
बर, अच्छा.
अत्यंत सॉफ्ट, टिकाऊ आणि एकदम सुंदर अशा डिझाईन्समध्ये आमच्याकडे ते उपलब्ध असतात.
साधारण महाबळेश्वरमध्ये म्हणजे खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये रजाई, ब्लँकेट सगळं असतं, पण महाबळेश्वरमध्ये लोक खरेदी करण्यासाठी तुमच्या इथं काय येतात, काय वेगळेपण आहे?
महाबळेश्वरमध्ये एक तुम्हाला तर एका छताखाली पूर्ण व्हरायटी भेटली जाते. एवढे आयटम पुण्या मुंबईसारख्या शोरूममध्ये सुद्धाही एकसाथ भेटत नाहीत. प्लस इथले रेट जे आहेत ते फारच रिझनेबल असतात. क्वांटिटी सेलमुळं आम्ही एकदम जेन्युअन प्राईजमध्ये बिझनेस करतो, त्यामुळे इथं कस्टमर प्रेफरन्स देतं आमच्याकडं.
तर एकंदर आज आपण या निमित्तानं हा आढावा आपण घेत आहोत. इथं काही एक दोन पर्यटक आहेत जे खरेदी करायला आलेले आहेत. सर काय सांगाल महाबळेश्वरबद्दल, तुम्ही कसा महाबळेश्वर कसं एन्जॉय करता आणि शॉपिंग कशी करताय, काय सांगाल?
महाबळेश्वर खूपच छान आहे आणि तिथं जर पाहायचं म्हणलं तर वातावरण एकदम खूप थंड आहे आणि शॉपिंग वेगळंच वाटतं ते शॉपिंग करायचं, वेगळाच एन्जॉय.
अच्छा,
आणि महाबळेश्वराला शॉपिंग केल्याशिवाय महाबळेश्वरची ट्रिप कंप्लीट वाटत नाही.
मॅडम, आपण कुठून आला आहात आणि काय सांगा?
मी पुण्यातून आलेले आहे.
अच्छा, आणि Mahabaleshwar कसं एन्जॉय करताय?
पुण्यातून आले. मस्त. आम्ही आम्ही दरवर्षी येतो.
अच्छा, मग दरवर्षी येऊन तुम्हाला कंटाळा येत नाही का महाबळेश्वरचा?
दरवर्षी येतो आम्ही. नाही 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 आवड.
आम्ही सीझन चेंज करतो दरवर्षी, पावसाळा नंतर उन्हाळा नंतर हिवाळा असं चेंज
हा
बर बर
करतो. त्यामुळे वेगवेगळ्या सीझनचा वेगळा एन्जॉय आम्हाला येतो.
गेले आता चोवीस वर्ष आम्ही म्हणजे वर्षातून एकदा येतोच आम्ही इथे.
चोवीस वर्ष झाले हे पर्यटक आहेत की महाबळ महाबळेश्वरला आवर्जून येतात.
आणि म्हणला आणि म्हणला पहिल्या इथंच आलो आणि दरवर्षी आम्ही येतो इथं.
फिरायला.
म्हणजे इतकं महाबळेश्वरच्या तुम्ही प्रेमात पडलेला आहात.
हो,
हो हो.
अं, मला एक सांगा, आता हा जो सीझन आहे, आता खरं तर पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, परंतु पावसाळ्यात एवढा काय नाहीये. अं, आत्ताचं हे वेदर आहे, त्या वेदरबद्दल तुम्ही लोक काय सांगाल?
खूप छान वेदर आहे. म्हणजे उन्हाळा संपलेला आहे आणि नुकताच पाऊस चालू झाला आहे, म्हणजे थंड वाटतंय.
हा, आणि ह्या वर्षी तर गरमी खूप होते,
आणि
हा,
त्यामुळे आम्ही आवर्जून इथे येऊन असं थंड वातावरणात अजून एन्जॉय करतोय.
अं, आता शेवटचा प्रश्न, किती दिवस तुम्ही महाबळेश्वरमध्ये आहात आणि पुढचा कालावधी तुमचा कसा राहणार आहे, कसं Mahabaleshwar एन्जॉय करणार आहात?
आम्हाला दोन दिवस झाले, अजून एक दिवस राहण्याचा आमचा प्लॅन आहे.
अच्छा,
आणि जाताना मग मॅप्रो गार्डन वगैरे करून असंच पुण्याला जाणार.
महाबळेश्वरची कुठली गोष्ट आवडते तुम्हाला?
महाबळेश्वरचं एक तर क्लायमेट खूप आवडतं आणि सकाळचं वॉकिंग छान वाटतं, मॉर्निंग वॉक.
बर,
मॉर्निंग वॉक सकाळी फॉग
अच्छा
आणि आणि सा दु आणि शॉपिंग.
वगैरे असतो ना, छान वाटतं अगदी. फ्रेश ऑक्सिजन फ्रेश मिळतं.
अच्छा. अं, तुम्ही अगदी दोघं मॅचिंग करून आलेला आहात, काय सांगा?
हो,
<laughs> बऱ्यापैकी असतं, आम्ही करतो
हा?
बऱ्यापैकी मॅचिंग करतो आम्ही.
अच्छा, तर असेही काही पर्यटक आहेत जे आपला वेगळेपणा महाबळेश्वरमध्ये आनंदाने साजरा करतात.
करतो हा.
चोवीस वर्ष झाले ते महाबळेश्वरमध्ये येत आहेत, शॉपिंग करतायत, महाबळेश्वरच्या वेगवेगळ्या क्लायमेटचा आनंद घेताना आपल्याला बघायला मिळतील. मगाशी आपल्याला काही दाखवलं की मुंबई पुण्यातले काही जे पर्यटक आहेत ते इथं येतात, शॉपिंग करतात. अं, मी सांगितलं मगाशी की अं, मोठ्या प्रमाणात शूज, चप्पलची खरेदी या मार्केटमध्ये केली जाते. अं, महाबळेश्वरचं हे जे मार्केट आहे, या मार्केटमधलं अं, दुसरं एक आणखीन वैशिष्ट्य म्हटलं तर इथं ताज्या भाज्या खूप चांगल्या मिळतात. अनेक प्रकारच्या ताज्या भाज्या मिळण्याचं ठिकाण म्हणजे Mahabaleshwar. महाबळेश्वरचं अतिशय म्हणजे ऑर्गॅनिक फूड म्हटलं तरी चालेल. आपण बघू शकता की ह्या किती ताज्या भाज्या आहेत. इथं आपण बघू शकता, अ, इथं काही फळ विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत. सर, अ, किती वर्ष झाले आपण ही भाजी विकताय आणि तुमच्या भाज्यांचं वैशिष्ट्य काय ते सांगा.
आमच्या मला वीस वर्ष झालेत भाजी विकतोय मी.
हां, इकडे बघा.
वीस वर्ष झालं. इथली सगळी ऑर्गॅनिक भाजी आहे. टेस्टला चांगली, टेस्टला चांगली. आपल्या इथलं महाबळेश्वरमधले बीन्स येते आपल्याकडं, वाटाणा येतो, मुळा येतो आणि कोथिंबीर येते.
बर, आता मला एक सांगा की मी नक्की मी सातारचाच असल्यामुळे मला माहिती आहे इथली भाजी किती ताजी आहे, किती चांगली लागते, टेस्ट वेगळी असते. पण ज्यावेळेस पर्यटक आपल्याकडे येतात भाजी घ्यायला, ते कसं बघतात आणि त्यांचा अनुभव काय ते ते सांगा मला.
नाही, त्यांचा अनुभव म्हणजे ते म्हणतात की इथली भाजी चांगली, टेस्टला बी चांगली आणि दिसायला बी चांगली आणि ॲक्टिव्ह.
बरं, आता हा लॉंग विकेंड आलेला आहे, गर्दी किती आहे महाबळेश्वरमध्ये, काय सांगा खरेदीसाठी?
खूप आहे, खूप आहे.
एकंदर बघितलं तर भाजी खद खरेदी करण्यासाठी ही ग गर्दी आहे. हे महाबळेश्वरचं भाजी मार्केट आहे. भाजी खरेदी करणार करण्यासाठीही मोठ्या प्रमाणावरती इथं लोक आलेली आहेत, आपण इथं बघू शकता. तर अ, हे महाबळेश्वरचं अ, भा भाजी मार्केट आपण जर बघितलं, आता या महा भाजी मार्केटमधनं आपण काही शॉप्स आहेत, तिथं शॉप्समध्ये पण बघू शकता. लेदरचं शॉप्स आहे आणि लेदरच्या शॉप्समध्ये पण लोक वेगवेगळी खरेदी करताना आपण बघू शकता. लाँग विकेंड असल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपल्याला या बाजारपेठेमध्ये बघायला मिळेल. अ, हा थोडक्यात आढावा आपण आज मार्केटचा घेतलेला आहे. आणखीनही महा महाबळेश्वरचे वेगवेगळे पैलू आहेत, ते आपण पाहणार आहोत.